नमस्कार, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची भाजी अशी रेसिपी बनवणार आहोत. रस्सा भाजी अगदी छान असं वाटण तयार करून आपण शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे आणि 2 बटाटे घेतले आहे. तर बटाटे स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे. धुवून झाल्यानंतर हे बटाट्याचे साल मी या पद्धतीने काढून घेणार आहे. तर 2 बटाटे मला कमी वाटत होते म्हणून मी पुन्हा एक बटाटा एक्स्ट्रा घेतला आहे, म्हणजे साधारणतः 3 बटाटे घेतले आहे. आणि आता त्याचे मी असे उभेसे काप करून घेणार आहे. तर शेवग्याच्या शेंगा पण लांब असतात म्हणूनच मी बटाट्याचे उभे असे काप करून घेतले आहे. ते दिसायलाही छान लागतात. आता केलेले काप मी पाण्यात घालून बाजूला ठेवून देणार आहे. 10 मिनिटांसाठी आपण हे बटाटे भिजवून घेणार आहे पाण्यामध्ये, म्हणजे जेणेकरून बटाट्याचा रंग बदलणार नाही, नाहीतर लालसर असा रंग बटाट्याला येतो, म्हणून आपण पाण्यात भिजत घालून घेतले. आणि त्यानंतर शेवग्याच्या शेंगा घेतल्या आणि त्यासुद्धा मी या पद्धतीने कट करून त्याचे जितके शक्य होईल तितके मी साल काढून घेणार आहे या पद्धतीने. तर संपूर्ण शेवग्याच्या शेंगा कट करून या पद्धतीने मी शेवग्याच्या शेंगांचे साल काढून घेत आहे. आता इकडे मी शेवग्याच्या शेंगा एका कढईमध्ये घालून घेतल्या आहे. त्यामध्ये पाणी घातले आहे आणि चमचाभर हळद घातली आणि आता ह्या मी शिजवून घेणार आहे. व्यवस्थित अशा ह्या कढईमध्ये घालून मी शिजवून घेणार आहे शेवग्याच्या शेंगा. आणि आता इकडे आपण शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी एक कांदा घेतला आहे, तो छान प्रकारे असा उभा मी कट करून घेणार आहे. एक कांदा मी घेतलेला आहे, तो कट करून घेणार आहे. त्यानंतर एक टोमॅटो घेणार आहे. तर एक कांदा माझा असा उभा मी कट करून घेतला आहे आणि आता टोमॅटो देखील मी असे मोठे मोठे काप करून घेणार आहे. आणि यानंतर यामध्येच आता मी बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, त्या मी त्या कट करून घेणार आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे 2 तुकडे करून घेणार आहे. आणि आता आपण हे वाटण भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करायला घेतलं आहे. तेल साधारणतः 1 चमचा भरून तेल घेतलं आहे. तेल घातल्यानंतर यामध्येच आता मी बारीक कट करून घेतला होता जो कांदा उभा एक, तो मी यामध्ये घालून घेतला आहे. तो घातल्यानंतर तो अगदी 2 मिनिटांसाठी मी परतून घेणार आहे. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा परतल्यानंतर लगेचच यामध्येच मी आता टोमॅटो देखील परतून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. यामध्ये सध्या 4 ते 5 हिरव्या मिरच्याचे काप मी घालून घेतले, आल्याचे तुकडे घालून घेतले. त्यानंतर यामध्ये आता दालचिनी मी घालून घेतली आहे. यानंतर एक काश्मीरी मिरची तडका मिरची घातली आहे, लसूण घातला आहे. यानंतर मिरी घातली आहे, दोन लवंग घातले आहे आणि इथे 1 चमचा धने घातले आहे.
खडा मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचा आहे. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्सअप करते. एक तमालपत्र घातलं आहे. आता इथे बारीक असे भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे मी एक अर्धी वाटी घालून घेतलेली आहे. छोटी अर्धी वाटी मी बारीक शेंगदाणे घालून घेतलेले आहे आणि खडे मसाले मी माझ्या आवडीने घातले आहे. आता इथेच मी पांढरे तीळ घातले आहे आणि अर्धी वाटी मी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे घातल्यानंतर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे अगदी 2 मिनिटासाठी. आणि आता लगेचच हे मिक्सर जारमध्ये घालून याची बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी संपूर्ण हे पात्रामध्ये काढून घेणार आहे मिक्सरच्या. आणि आता यामध्ये पेस्ट होण्यापुरती मी एक चमचा भरून पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित त्याची अशी बारीक अशी पेस्ट मी बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशी ही पेस्ट आपली तयार झाली आहे. आणि इकडे तोपर्यंत आपल्या शेवग्याच्या शेंगा देखील शिजल्या गेल्या आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ शकतो. तर आता ह्या शेवग्याच्या शेंगामधलं पाणी फेकायचं नाहीये, तर ते नंतर आपण यूज करणार आहोत. तर आता त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण वाटण केलंय त्याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. एक चमचा भरून तेल मी घातलेलं आहे. आणि आता आपण ह्या कढईमध्ये आपण एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे, म्हणजे तडतडू द्यायची आहे, म्हणजे फोडणी अगदी छान बसते. त्यासाठी मोहरी संपूर्ण फुटू द्यायची. छान अशी मोहरी फुटल्यानंतर आपण यामध्येच आता जे काही वाटण करून घेतलं होतं ते घालून घेणार आहोत आणि ते व्यवस्थित असं आपल्याला ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर वाटण हे व्यवस्थित आपलं घालून झालं की आपण यामध्ये बाकीची मसाले घालणार आहोत. तेलामध्ये हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवायचं आहे. एक चमचा भरून हळद मी यामध्ये घालून घेतली आहे. आता यामध्येच एक चमचा भरून जिरे मी घालून घेणार आहे आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. एक चमचा भरून हिंग देखील मी घालून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपलं वाटण आपण परतून घ्यायचं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी याच्यामध्येच घालून घेतलेली आहे. आता यामध्ये कस्तुरी मेथी मी घातली आहे. कस्तुरी मेथीमुळे भाजीला खूप छान असा टेस्ट येते, त्यामुळे कस्तुरी मेथी अवश्य ह्या वाटणामध्ये घाला आणि परतून घ्या. संपूर्ण वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित असं हे वाटण तयार परतून घेणार आहोत. यामध्येच आता आपण मसाले घालणार आहोत. त्यासाठी एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर मी घालून घेतली आहे. आता एक चमचा धना पावडर घातली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घातली आहे आणि हे वाटण 2 मिनिटांसाठी या पद्धतीने मिक्सअप करून घेणार आहे, परतून घेणार आहे. आता याचमध्ये आपण जे काही भिजवून घेतलेले होते बटाटे कट करून घेतले होते ते यामध्ये घालून घेणार आहोत. पाणी बिलकुल न घालता हे बटाटे घालून घ्यायचे जे आपण पाण्यात भिजत घातले होते आणि ते परतून घ्यायचे. व्यवस्थित ते वाटण ह्या बटाट्यांना लागेल त्या पद्धतीने आपण हे मिक्सअप करून घेणार आहोत. यानंतर शिजवून घेतलेल्या ज्या शेवग्याच्या शेंगा होत्या त्या देखील यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि जे उर्वरित शेवग्याच्या शेंगा शिजवण्यासाठी वापरलेलं पाणी होतं ते तसंच ठेवायचं, ते पाणी टाकून नाही द्यायचं आहे, तर नंतर आपल्याला ते भाजीला लागणार आहे. तर या पद्धतीने संपूर्ण मसाला बटाटा आणि शेवग्याला लागेल त्या पद्धतीने व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. तर 1 चमचा साधारणतः चवीनुसार मीठ मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता मीठ व्यवस्थित मिक्स होईल ह्या पद्धतीने मिक्सअप करून घेणार आहे. आणि आता आपण जे काही वाटण करून घेतलं होतं मिक्सरच्या जारमध्ये तिथे त्यामध्ये थोडंसं वाटण शिल्लक राहिलं होतं, तर त्याचमध्ये मी थोडं पाणी घालून घेणार आहे आणि ते पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि फार पाणी लगेचच घालायचं नाही, तर अगदी थोडंसं अर्धा असा ग्लास म्हणजे अर्धी वाटी तुम्ही म्हणू शकता मी पाणी घेतलं होतं आणि ते पाणी ह्या मिक्सर जारमध्ये घातलं होतं आणि आता हे संपूर्ण मी ह्यामध्ये घालून घेणार आहे. आणि झाकण ठेवून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर लगेचच खूप पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालून घेतलंय. मी ज्या मिक्सर जारमध्ये आपण वाटण केलं होतं त्या मिक्सर जारमध्ये पाणी घालून हे मी 1-2 मिनिटासाठी तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता 7 मिनिटानंतर अगदी व्यवस्थित आता मी हे झाकण काढून बघणार आहे. तर ह्याला व्यवस्थित तेल सुटल्यानंतर आपण बाकीचे शिजण्यासाठी पाणी घालणार आहोत. तर एक 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर 5 ते 7 मिनिटानंतर अगदी व्यवस्थित त्या मसाल्याला तेल सुटतं आणि त्यानंतर ह्याचं आपण हे बघा तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे मसाल्याला तेल सुटलं आहे. तर आता हे तेल सुटल्यानंतर आपण जे काही पाणी उर्वरित उरलेलं होतं शेवगा ज्यामध्ये शिजवलं होतं ते पाणी ह्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. तर शेवग्याच्या शेंगांसाठी शिजवण्यासाठी जे पाणी वापरलं ते आणि एक्स्ट्रा मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे जे की भाजी शिजायला लागेल. आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून, म्हणजे ह्या भाजीची तेलाची तरी आहे ती बाजू कमी होणार नाही यासाठी आपण मंद आचेवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि संपूर्ण मसाला आता भाजी शिजवून व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली ही स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि या पद्धतीने आपली ही शेवगा आणि बटाट्याची भाजी तयार झाली आहे. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही खायला सर्व करू शकता.
रोज अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.